आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया MAPS claim मध्ये जे मॅक्झिमम चुका होत आहेत त्याविषयी. मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खूप साऱ्या चुका करून ठेवलेल्या आहेत, त्या चुकांचं सोल्युशन त्यांना आता होत नाही. म्हणजे अशा काही चुका केलेल्या आहेत तर त्यांचा अगोदरचाही रजिस्ट्रेशन नंबर गेलेला आहे आणि आता जे केलेले आहे तेही गेलेलं आहे. म्हणजे मॅक्झिमम करून आधार नंबर ऑलरेडी एक्झिस्ट अशा प्रकारचा मेसेज मॅक्झिमम विद्यार्थ्यांना या ठिकाणी शो होतोय. म्हणजे हा चुका तुम्ही हाताने या ठिकाणी केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया ज्या चुका आहेत त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करायच्या आणि ज्यावेळेस तुम्ही पोर्टलवर लॉग इन करता असताना जे मेसेज येत आहेत ते कशामुळे येत आहेत, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल, पासवर्ड असेल आणि आधार नंबर ऑलरेडी एक्झिस्ट असेल, अशा संपूर्ण डिटेल्स विषयी. ज्या विद्यार्थ्यांना अदर प्रॉब्लेम्स आहेत त्या सर्व प्रॉब्लेम्स विषयी ऑलरेडी डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, तर ते तुम्हाला पाहून घ्या, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. चला तर मग जास्त वेळ न लावता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा आहे MAPS चा लॉग इन डॅशबोर्ड. आता या ठिकाणी आल्याच्या नंतर काय काय होऊ शकतं आणि तुमच्या ज्या चुका आहेत ते कशा कशा पद्धतीने होऊ शकतात आणि तुम्हाला कोणता मेसेज आला तर तुम्हाला काय करायला पाहिजे थोडंसं आपण जाणून घेऊया. आता लॉग इन करत असताना आता जो काय आपला नंबर आहे, आता जो आपण फर्स्ट युजर नेम या ठिकाणी फिल करतो तर तो म्हणजे आपला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर. आता अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर आपण फिल केलेला आहे. फिल केल्याच्या नंतर आपण जसाही आपला जो काय पासवर्ड आहे ते पासवर्ड आपण या ठिकाणी फिल करून कॅप्चा फिल करतो. जसंही आपण as it is captcha fill करून लॉग इन करतो तर लॉग इन केल्याच्या नंतर एक मेसेज आपल्याला शो होतोय, तर तो म्हणजे user name does not exist, please register to log in. आता आपण जो काय डिटेल्स फिल केलेली आहे ती डिटेल्स या पोर्टलवर अवेलेबल नाही. आता मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जे काय मी फिल केलेले ते आपला रजिस्ट्रेशन नंबरही चुकीचा आहे आणि पासवर्डही चुकीचा आहे. म्हणजे हा जो काय पॉपअपचा मेसेज होतो तो त्या प्रत्येकाचा मिनिंग काय आहे ते तुम्हाला समजून सांगण्याचा थोडासा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करत आहे. याची गरज म्हणजे नेमकी जे विद्यार्थी आज चुका करतायत त्यांना ते चुका थांबवण्यासाठी. मी जे या ठिकाणी फिल केलेले आहे आता रजिस्ट्रेशन नंबर ते ऑलरेडी चुकीचाच आहे. आता सर्वात प्रथम ज्यांना ज्यांना हा user name does not exist अशा प्रकारचा मेसेज येते तर त्यांनी सर्वात अगोदर आपला रजिस्ट्रेशन नंबर जो आहे ते आपण व्यवस्थित फिल केलेला आहे का ते चेक करून घेणं. आता हा एक मेसेज तुम्हाला या पोर्टलवर येतो जो की आपला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर चुकीचा आहे. आता नेक्स्ट कंडिशन मध्ये आपण या ठिकाणी तुम्हाला जो काही मेसेज येतो ते दाखवणार आहे. आता या कंडिशन मध्ये आपला जो काही रजिस्टर नंबर आहे तर तो रजिस्ट्रेशन नंबर आहे ओके, म्हणजे याच्यामध्ये काही चूक नाही. आता या ठिकाणी आपण चूक करणार आहोत पासवर्ड फिल करत असताना आणि खाली आपल्याला जो कॅप्चा दिसतो तो जशाच्या तसा कॅप्चा आपण या ठिकाणी फिल करून लॉग इन करतो. आता या तुम्हाला दोन गोष्टी दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा आपला या कंडिशन मध्ये रजिस्ट्रेशन नंबर हा ओके आहे.
आपण जे चूक केलेली आहे यामध्ये ती पासवर्डमध्ये. आता बघा, मॅसेज इनव्हॅलिड क्रेडेन्शियल, ज्या ज्या विद्यार्थ्यांना अलर्ट येतंय, मेसेज येतंय इनव्हॅलिड क्रेडेन्शियलचा, तर त्यांनी आपला पासवर्ड व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. जर तुमचा पासवर्ड जर व्यवस्थित नसेल, पासवर्ड विसरला असेल तर या ठिकाणी फॉरगेट दिसते तुम्हाला, फॉरगेट करून घेऊन तुम्हाला नवीन पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. तुम्हाला दोन गोष्टी दाखवल्या या ठिकाणी, जे की युजर नेम डज not एक्झिस्टचा आणि त्यानंतर दुसरी गोष्ट दाखवलं तुम्हाला इनव्हॅलिड क्रेडेन्शियल. या दोन्ही गोष्टी, एक तुमचा रजिस्ट्रेशन नंबर चुकला असेल, म्हणजे या ठिकाणी फिल करत असताना रजिस्ट्रेशन नंबर चुकला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शो होणार आहे user name does not exist, आणि पासवर्ड जर चुकला असेल तर तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे इनव्हॅलिड क्रेडेन्शियल. या दोन गोष्टी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने जर ओके असेल तर लॉग इन होतं. आता या दोन गोष्टी खूप विद्यार्थ्यांनी चुका केलेल्या आहेत. चूक केल्याच्या नंतर एक नवीन परत एक चूक केली ते विद्यार्थ्यांनी, आता तोच प्रॉब्लेम सर्वात मोठा झालेला आहे, तो कोणता थोडंसं बघूया. आता या ठिकाणी लॉग इन तर आपला होत नाही, एक वेळेस user name does not exist म्हणतं तर तो प्रॉब्लेम आहे आपला अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबरचा, आणि खाली इनव्हॅलिड क्रेडेन्शियल म्हणतंय तर तो प्रॉब्लेम आहे आपला पासवर्डचा. या दोन गोष्टी आपण व्यवस्थित फिल केलेल्या आहेत तरी आपला लॉग इन होत झाला नाही असं तुम्हाला वाटतं. मग अशा कंडिशनमध्ये कोणीतरी आपल्याला सांगतं की मॅक्झिमम काही विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहे की BTRI वाल्याने सुद्धा सांगितलेले आहे की अशा पद्धतीने. तर मित्रांनो ही चूक करू नका जे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत केलेली आहे. आता या ठिकाणी आल्याच्या नंतर विद्यार्थी काय करतात, असंही लॉग इन होत नाही म्हणून या ठिकाणी करतात नवीन रजिस्ट्रेशन फॉर्म. नवीन रजिस्ट्रेशन फॉर्म अशा प्रकारचा ओपन झालेला आहे. ओपन झाल्याच्या नंतर तुमची या ठिकाणी अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर फिल केल्याच्या नंतर ऑलरेडी डिटेल्स आले. डिटेल्स आल्याच्या नंतर जसाही तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे तो जर नंबर जर या ठिकाणी फिल केला, म्हणजे ईमेल ID fill केली तर त्या ठिकाणी ऑलरेडी रजिस्टर दाखवतं. मोबाईल नंबरला सुद्धा तीच कंडिशन आहे, म्हणजेच ऑलरेडी रजिस्टर दाखवतं. मग अशा कंडिशनमध्ये विद्यार्थ्यांनी डोकं लावलं, या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल ID change करून टाकले. इथपर्यंत विद्यार्थ्यांनी डोकं लावले. असे 100 ईमेल ID आणि 100 मोबाईल नंबर वापरून तुम्ही 100 रजिस्ट्रेशन या MAPS claim पोर्टलवर करू शकता. आता मोठा जो प्रॉब्लेम आहे तो काय येणार आहे ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता आपण असं गृहीत धरू, या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेला आहे, तुम्ही रजिस्टर सक्सेसफुल झालं, रजिस्टर सक्सेसफुल झाल्याचा तुम्हाला मेसेजही आलेला. आता तुमच्याकडे झालेलं आहे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड, म्हणजे दोन गोष्टी जे तुम्हाला येत होत्या या ठिकाणी user name does not exist आणि इनव्हॅलिड क्रेडेन्शियल, यावर तुम्ही उपाय शोधून काढला ते म्हणजे नवीन रजिस्ट्रेशन केलं. नवीन रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आता तुमच्याकडे उपलब्ध आहे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फॉर्म वरून घेतलेला आहे आणि तुमच्याकडे आता नवीन पासवर्डही आहे जे तुम्ही आता लॉग इन करता असताना तुम्ही या ठिकाणी रजिस्टर केलेलं आहे. आता ही डिटेल्स वापरून आपण लॉग इन करून घेणार आहोत. आता लॉग इन केल्याच्या नंतर कॅप्चा फिल करणार आहोत आपण या ठिकाणी. कॅप्चा फिल करून आता लॉग इन करणार आहोत.
आता हे इथपर्यंत आपली प्रोफाईल उघडली म्हणजे ओपन झाली. ओपन झाल्याच्या नंतर आता सर्वात मोठा प्रॉब्लेम इथं फेस करावा लागतं विद्यार्थ्यांना, जे की सर्वात मोठा आणि धोकादायक आहे, ते म्हणजे या ठिकाणी आता आपण प्रोफाईल तर बनलेली आहे, आपण आता जातो क्लेम करण्यासाठी. तर मग जसंही क्लेम मॉड्यूलमध्ये क्लिक करतो आपल्याला विचारतंय, अलर्ट येतंय, authentication is required before claim, म्हणजे क्लेम करण्याच्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला आधार व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. म्हणून काय करतो आता या ठिकाणी आपण आधार नंबर या ठिकाणी काय करतो, फिल करतो. आधार नंबर जो काय आपला आधार नंबर आहे ते आधार नंबर आपण फिल करून घेऊ. आता आधार नंबर आपण फिल केलेले आहे. फिल केल्याच्या नंतर कॅप्चा फिल करून घेऊ आपण या ठिकाणी. कॅप्चाही फिल झालेले आहे. आता आपण पुढचा जो काय ऑप्शन आहे या ठिकाणी get OTP for Aadhaar number verification त्याला क्लिक करू. आता हा क्लिक केल्याच्या नंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम विद्यार्थ्यांच्या समोर येतोय ते म्हणजे आधार नंबर ऑलरेडी एक्झिस्ट. म्हणजे आतापर्यंत आपण जे जे करत आलेलं आहे शेवटी या ठिकाणाहून आल्याच्या नंतर आपल्याला फुल स्टॉप लागतो. म्हणजेच काय, आपल्याकडं एकच आधार नंबर असतो. 100 ईमेल ID आणि 100 मोबाईल नंबर जरी तुम्ही वापरलं तर तुम्ही 100 आधार कार्ड या ठिकाणी वापरू शकत नाही. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी जे आधार कार्ड वापरतो त्याच आधार लिंक बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे डिस्ट्रीब्यूट होतात. म्हणजेच या ठिकाणी आपल्याकडे एकच आधार कार्ड आहे, ते की आपण ऑलरेडी ओल्ड ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेस वापरलं होतं. आधार ऑथेंटिकेशन आपलं जे काही आहे ते व्हेरीफाय सक्सेसफुली झालं होतं, म्हणून आपण या ठिकाणी डबल जो आधार कार्ड आहे तो या ठिकाणी फिल नाही करू शकत. म्हणजे या ठिकाणी आता बघितलं आपण जे चुका झालेल्या आहेत आपल्या, एक तुमचा लॉग इन न होणे आणि दुसरा महत्वाचं कारण आहे डबल कॉन्ट्रॅक्ट. जे दोन दोन डबल कॉन्ट्रॅक्ट जनरेट झालेले त्याचाही मोठा इश्यू या पोर्टलवर दिसताना आपल्याला पाहावयास मिळतो. आता अशा कंडिशनमध्ये काय करायला पाहिजे याच्यावर डिटेल दोन व्हिडिओ बनवलेले आहेत जे की तुम्हाला या ठिकाणी शो सुद्धा होतात आणि त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे की डबल कॉन्ट्रॅक्ट असेल तर काय करायला पाहिजे आणि जर डबल कॉन्ट्रॅक्ट झालाच तर तुम्हाला असं कोणतं ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करून घेऊ शकता. तर या दोन गोष्टी तुमच्या समोर या ठिकाणी आज सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही इथं किती जरी प्रयत्न केली तर तुमचा डबल रजिस्टर या ठिकाणी होणार नाही आणि आधार व्हेरीफाय होणार नाही. म्हणजे अशा कंडिशनला येऊन विद्यार्थी पोहोचलेले आहे की त्यांचे आता 42,000 रुपये गेले. या दोन कंडिशन आहेत तुमचे जे की तुम्हाला आता लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता लॉग इन करत असताना जर तुमचा अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन नंबर चुकला तर काय येतं या ठिकाणी आणि तुमचा जर पासवर्ड चुकला तर काय पॉपअप मेसेज येतं, हे दोन्ही गोष्टी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आपण maps claim बाबत तुमच्या समस्या सोडवण्यासाठी अशाच नवीन नवीन प्रकारच्या अपडेट तुमच्या समोर घेऊन येत असतो. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचा प्रॉब्लेम जर तुमच्या मित्रांना येत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांच्याच कामाचा हा व्हिडिओ आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन अपडेट सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.